हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपल्याला कारल्यापासून एकदम नवीन अशी रेसिपी पाहायची आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. या कारल्याच्या रेसिपीमध्ये आपल्याला कोणतंही वाटण वापरायचं नाही किंवा कांदा टोमॅटो काहीसुद्धा आपल्याला वापरायचं नाही. तुम्ही जर ही कारल्याची रेसिपी केली तर अगदी 8 दिवस आरामात टिकते. तर इथे मी 250 ग्रॅम कारली घेतलेली आहेत. तर आपल्याला कारली कट करून घ्यायची आहेत. तर इथे मी उभी पातळ कारली चिरून घेतलेली आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे करा. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आणि अजूनसुद्धा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे पाहू शकता मी सगळी कारली कट करून घेणार आहेत. आपल्याला कारल्यामधल्या बिया अजिबात घ्यायच्या नाहीत, त्या सगळ्या बिया आपल्याला काढून टाकायच्या आहेत. तर इथे मी छोट्या कारल्यांचा वापर केलेला आहे, तुम्ही मोठी कारलीसुद्धा वापरू शकता. कारली चिरताना आपल्याला पातळ अशी चिरायची आहेत, अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे करा. तर इथे पाहू शकता आपली सगळी कारली कट करून झालेली आहे. त्यानंतर इथे मी एक भांडं घेतलेलं आहे. त्या भांड्यामध्ये आपल्याला सगळी कट केलेली कारली घ्यायची आहेत. कट केलेली कारली घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि चोळून चोळून आपल्याला कारली 10 मिनटं साईडला ठेवायची आहे. कारल्याला मीठ लावण्याने पाणी सुटतं, त्यामुळे कारलं अजिबातसुद्धा कडू लागत नाही. तर 10 मिनटासाठी मी कारलं साईडला ठेवते, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत. पोपटी ज्या मिरच्या आहेत त्या कमी तिखटाच्या आहेत आणि इथे पाहू शकता तुम्ही डार्क हिरव्या मिरच्या आहेत, त्या तिखट मिरच्या आहेत. तर आपल्याला मिरच्या आधी धुवून घ्यायच्या आहेत. धुतल्यानंतर आपल्याला कापडाने मिरच्या पुसून घ्यायच्या आहेत. त्यानंतर अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे मिरची कट करा. तर आपल्याला मिरचीचा देठसुद्धा नाही काढायचा, आपल्याला मिरचींची देठसहित घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता मी अख्खी मिरची घेतलेली आहे आणि त्याला फक्त मधनं असं कट केलेलं आहे. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर अशाच पद्धतीने इथे मी दोन्हीसुद्धा मिरच्या कट करून घेतलेल्या आहे. तर पाहू शकता आपल्या मिरच्या कट करून झालेल्या आहे. मिरच्या कट झाल्या की इथे मी 2 लिंब घेतलेली आहेत. आपल्याला लिंबू कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी एका लिंबाच्या 8 फोडी करून घेणार आहेत. तर अशाच पद्धतीने इथे मी दोन्हीसुद्धा लिंब कट करून घेते.
तर 10 मिनटं झाल्यानंतर आपल्याला कारलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. कारल्यामध्ये पाणी घातल्यानंतर आपल्याला हाताने चोळून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपण जे मीठ लावलं होतं ते आपल्याला मीठ पूर्णपणे काढून टाकायचं आहे. इथे मी 2 पाण्याने कारली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. धुवून घेतल्यानंतर आपल्याला हाताने पिळून घ्यायचे आहेत. त्यामध्ये काही पाणी असेल तर ते सगळं निघून जातं, त्यामुळे इथे मी हाताने कारली पिळून घेतलेली आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळी कारली पिळून घेते. कारल्यामधलं पूर्णपणे पाणी काढून घेतलेलं आहे मी. तर एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं. तेल गरम झालं की आपल्याला मोहरी घालायची. इथे मी 1 चमचा मोहरी वापरलेली आहे. अर्धा चमचा आपल्याला जिरे घालायचे आहेत आणि जिरे आणि मोहरी दोन्हीसुद्धा आपल्याला तेलावर तडतडून घ्यायचे आहे. जिरे मोहरी तडतडली की जी कारली आपण स्वच्छ धुवून घेतली होती ती कारली घालायची आहेत आणि 3 ते 4 मिनटं आपल्याला व्यवस्थित तेलावर परतवून घ्यायची आहे. एकदम वेगळी पद्धत आज मी तुम्हाला कारल्याची दाखवणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, कुठेसुद्धा स्किप करू नका, म्हणजे तुमचीसुद्धा रेसिपी फसणार नाही. तर कारलं 3 ते 4 मिनटं तेलावर परतल्यानंतर आपण ज्या मिरच्या कट करून घेतल्या होत्या त्या मिरच्या घालायच्या आहेत आणि त्यासुद्धा आपल्याला 1 मिनिटभर परतवून घ्यायच्या आहेत. मिरच्या इथे मी व्यवस्थित परतवून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. मिरच्या आणि कारली परतल्यानंतर आपल्याला हिंग घालायचा आहे. इथे मी अर्धा चमचा हिंग घातलेला आहे. हिंग घातल्यानंतर सुद्धा आपल्याला 1 मिनिटभर असं परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर आपल्याला लिंबू घालायचा आहे. इथे मी 2 लिंब घेतलेली होती, पण इथे मी दोन्ही लिंब नाही वापरली. इथे मी 1.5 लिंबू वापरलेला आहे. तर लिंबू घातल्यानंतर आपल्याला त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि परत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम भन्नाट अशी रेसिपी लागते आणि जर ही कारल्याची रेसिपी आपल्या ताटामध्ये असेल तर एका चपातीच्या ऐवजी 2 चपात्या आपण नक्कीच खाऊ. तर व्यवस्थित परतल्यानंतर आपल्याला त्यावरती झाकण ठेवायचं आहे. इथे आपल्याला कुठेसुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही. झाकण ठेवल्यानंतर आपल्याला एक एक मिनिटांनी हे हलवत राहायचं आहे. तर इथे मी एक एक मिनिटांनी असं 3 ते 4 मिनिटं झाकण ठेवलं होतं मी. तर आपलं झाकण काढून पाहूया. मिरच्या आणि कारलं अगदी छान शिजलेलं आहे. आपलं कारल्याचं लोणचं तयार झालेलं आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी ही कशी वाटली मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. Bye.